नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की सोहम रजनीला सर्व काही सांगत असतो. म्हणजे त्याचे बाबा त्याला म्हणालेले असतात की अनामिकाला तुझ्या टाचेखालीच ठेव, ती एक बोलली तर तू चार बोलायचा, असं शहाणपणासारखं तू राहू नको, असं बाबा त्याला समजावून सांगितलेलं असतं. तो आईला म्हणतो, अगं बाबा हे सर्व मला असं म्हणाले आणि कितीही काही झालं तरी मी अनामिकासोबत असं वागू शकत नाही आणि ते पूर्णपणे चुकीचं आहे आई. जर बाबाही तुझ्यासोबत असं वागत असतील तर याचं समर्थन मी करणार नाही. मला मान्य आहे की इथे प्रश्न तुमच्या दोघांचा नाही आहे, आमच्या दोघांचा आहे. पण मला सांगा आई, मी कुठे चुकतोय मला कळतच नाही. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करतोय अनामिकाला खुश ठेवण्यासाठी. रजनी त्याला म्हणते की सोहम मला दिसते बाळा, तू तुझ्या परीने कुठेही चुकत नाही, तिला खुश ठेवण्याचा तू प्रयत्न करतोयस. कसं आहे, लहानपणापासून तुला जे हवं त्यात समाधान मानण्याची सवय लागली आहे, परंतु आता स्वतःसाठी स्टँड घ्यावा लागणार आहे. हा नात्यांचा गुंता आता तुझी तुला सोडवावा लागणार आहे, असं रजनी त्याला समजावून सांगत असते. आणि अनामिकाला तू पूर्णपणे प्रयत्न करतोय हे मला दिसतंय असंही म्हणत असते. इतक्यात आबा येतात. आबा म्हणतात काही गंभीर विषय आहे का? सोहम म्हणतो नाही. तिथून तो निघून जातो. आता पोलीस स्टेशनमधून अद्वैत आणि कला घरी आलेले असतात. त्यांना एक पुरावा सापडलेला असतो, त्यामुळे घरचे सगळे आनंदी असतात. सोहम म्हणतो आता पुरावा तर सापडला आहे, आता तो पोलिसांच्या धाकाने नक्कीच काय आहे ते खरं सगळ्यांसमोर बोलून दाखवेलच, आज ना उद्या त्याची चोरी पकडली जाईल, असं सोहम सर्वांसमोर म्हणत असतो.